सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही ब्लॉगमध्ये आणि दुसऱ्या दिवसात. सो मित्रांनो, Ganesh चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सो मित्रांनो, जस्ट आंघोळ केले, आता मस्त की गणपतीच्या पाया पडतो आणि आजचा ब्लॉग एंड पडतो का. आज सगळीकडे पाया पडत जाणार आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Like, शेअर, कमेंट, subscribe करायचं नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायचं नका. सो मित्रांनो, जस्ट उठलो, आता आंघोळ करून आणि आता जेवतो. भाऊ काय करतो? भाऊ काय करतो?
काही नाही भाई, नारळ नारळ सोडला.
भाऊने बघा एवढा नारळ सोडलाय. भाऊ आज कुठे आहे माहिती आहे ना तुला?
अजून पहिला ताईकडे जाऊ.
काय सगळीकडे पाया पडायला जायचं आहे आणि भाऊने सोडला इथं नारळ. अजून आंघोळ झाली नाही भाऊची. कसा काल लेट झोपलेला आम्ही.
सकाळी 4 लेट झोपला.
काही सनी वाजले, सनी काय करत रे? आता माझी सगळं निघलोय, सगळे त्यांकडे पाया पडायला. सगळ्यांचे गणपती बाप्पा दाखवीन, तर ब्लॉग एंड बघा. आणि माझ्या चॅनलवर subscribe नसेल तर नक्कीच subscribe करा आणि ब्लॉगला वेदू आणि भाऊ आणि रोहित भाऊ आम्ही तिघं चौघ जण चाललोय. तर वेदूने घातलं भाईने एकदम टी शर्ट टिकलं एकदम कडक लावून झालं. म्हणजे वेदूचा विषय हार्ड आहे ना. जावची ड्रेसिंग बघा, कसला ड्रेसिंग चाललाय. सफेद बुटा, काली पॅन्ट, काला शर्ट, काला टी शर्ट आहे. भाऊ काय करते इकडे? आज आपल्याला सगळ्यांकडे जायचं आहे, सगळ्यांचे गणपती बाप्पा. तू काय काय सगळ्यांना सांग काय करताय कमळ आता.
हे बघा, पहिला आपण सर्व दर्शन करून घेऊ. जशी संध्याकाळ आपली झाली ना, तर आरती करायची आपली घरातली गणपतीची आरती करून झाली का तसंच आपण Lalbaghला निघू आपण आरामात.
गाईज, आम्ही आज Lalbagh आहेत, पण तो हा ब्लॉग नसेल, तो असेल तिसरी दिवसाचा ब्लॉग. तर नक्कीच बघायला विसरू नका. आणि आपल्या आगमनाचा आणि पहिल्या ब्लॉग नसेल बघला, नक्कीच बघा. आपल्या चॅनलमध्ये जाऊन ब्लॉग आहे. तर वेदू आपले व्हिडिओ करता, वेदू आला, धन्यवाद. तर चला निघतोय आता. आणि बघा कोणाला आहे डॉन. काही सर्व निघलोय.
तर सो गाईज, तुम्ही बघू शकता की आम्ही एवढं ब्लॉग करतो, म्हणजे माझ्या भावाचा अख्खा आयडिया आहे, त्याच्यावर मी सुद्धा खूप वेळा आलेलो आहे. कारण की तो सुद्धा मला बोलतो की भाऊ आपण चल कुठेतरी जाऊन ब्लॉग बनवू. तर प्लीज त्याला सहकार्य करा, Like करा, शेअर करा, कमेंट करायला कमेंट पण करा. प्लस तुम्हाला आवडले असेल तुम्ही subscribe करा, पुरं शेअर करून जर त्यांना पण सांगा subscribe करायला. जसे आमचे subscribe वाढतील तसं आम्हाला सुद्धा यो भेटेल, प्राऊड भेटेल, आम्हाला सुद्धा बरं वाटेल. प्लीज एवढं सपोर्ट करा.
गाईज, नक्कीच सपोर्ट करा. आपले किती दिवस झाले आपण ब्लॉग काढतोय. आपल्याला आता टार्गेट आहे 2000 सबस्क्रायबरचा. चाललं तर रिक्षा आणि होतो आणि निघतोय, तर चला निघूया.
Open eye, feel the way.
गाईस, केले घ्यायला थांबले. गाईस, पहिले ठिकाण आलोय, उसारलेला आलोय. दाखव तुम्हाला गणपती बाप्पा, पाय पण पडतो. ते घेतील केली आणि वेजाला केले. वेज बघू माग बघ. हा कसला गोड आहे बघा ह्यो. काय पेपर करायचं आणि पेपर करायचं याला खाना म्हणजे जेव्हा टेन्शन सगळे
काय खाता?
जेवताय. काही बिस्किट खातो. याने आतापर्यंत 8 बिस्किट खाले. बिस्किट काय करतो आता?
माय गॉड.
गावात मित्रांनो, जस्ट पाय पडून आलोय. आता चाललोय भिंगारीला अमोल वंचित. चला जाऊया आता. आपला भाऊ नाही आला पण मी तू नक्कीच आलाय. याला खास
आता तनू
हे इकडे. अरे हा काही आले भिंगारला. बाळ भेटला. अरे बाल भिंगारचा बाल भेटलाय. अरे भाऊ बहिणी आले पाणी घेऊन.
ए दीदी माझी,
पळाला यो.
दीदी माझी, दीदी माझी, तनू दीदी माझी लाडा,
काही इथं जीवचा भेटले. हा मॉडेल बघा ही. दा तिकडं. हे इकडे इकडे.
दीदी माझी.
हे त्याने तुमच्या बायला सांग काय बायला आता काय काय नीट बोल.
हा बारकी.
निघलो आता इथं जायला. पनवेल काम आहे आणि रिक्षा बघा किती दबली. पनवेल मध्ये आलोय आणि थांबलोय मी आणि वेदू. वेदू काय करतो? चला आले पनवेलला आपण मशीन घ्यायला, पण ती मशीन भेटतच नाही कुठं. तिथे थांबलोय आणि इथनं करंजाडला त्या त्यांच्या पाय पडला. नक्कीच ब्लॉग एंड बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला Like नसेल केला नक्कीच ब्लॉगला Like करा. फायनली मशीन भेटले. 10 दुकानं शोधली पनवेलला, तेव्हा काय मशीन भेटले. आता आलोय करंजाडे. लोणचा घ्यायला आलो तो भावगोडेचा, पण दुकानच बंद आहे. घरतरडाला खोटा बघा, ब्लॉग बघा, दुकान बंद आहे. आता चाललोय करंजाडे. करंजाडे नऊपाडा, नौपाड्याची कामडे.
भाऊ सगळे चिवडा खाते. एक कपूल आहे नाही, हे पोरी तर राल गोंगरा रावा.
भाऊ किती चिवडा खाल्लास?
रोपते रिसी. जस्ट पाय पडला तर चाललोय दुसऱ्याकडे. आणि वेदूनी भाई तर फुल चहा पिलाय, ते पण 4 कप, आणि चिवडा खालाय ते पण 5 कप. वेदू काय आहे? चांगलं कसं काही डॉनच्या घराला आहे, डॉन भेटला इथं. गणपती बाप्पा कुठे आहे? तू आम्हाला घेऊन चल. ए आमचे हो चल, आमचे हो चल. ताईच्या घरी आले, ताई चल. हेच खाली गणपती बाप्पा पाय पडतो. हे डॉन बघा. तू सगळे स्नॅप टाकते गणपती बाप्पाचा. स्नॅपवाले वेळेस फ्रेंड Like होत असतील नुसतं गणपती बाप्पाचा. गाई आता इथं घेतलं फायनली. आता चाललोय नौपाडा बाळाताईकडे. ए कुठं तू?
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
झोपून उठला बाई ध्रुव.
तो ब्लॉग बनवते बघ.
काय जस्ट वर खाली पाय पडलाय आणि आलो इथं वरती. बाळाताईकडे ओळखत आहे बरं. पाऊस आलाय ना, आता चाललोय जिगर त्यांच्या इथं पाय पडला. पाऊस आलाय पहाडमध्ये आणि वेदूनी इथं काही नाही, गप्प गप्प आहे आपला बसलेला.
त्याला होईल मग काय करू, गप बसतोय.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तेव्हा आता
काय वेदू भेटला आता काय शकत नाही. आलो तलाजवळ आणि आज
काम आयोला जाऊ दे. तरी काय नाही.
तलाजवळ आलोय. आज जिगर गणपती विसर्जन पण आहे.
पहिले जाऊ क्रिस यांच्या पाया पडतो, मग सगळी पोरं जाऊ जिगर यांच्या. तर जस्ट आले ते चालू आहे.
कमानीशी लावू गाडी,
एवढी गर्दी नसेल आता, पण थोड्या वेळात खूप गर्दी होईल त्याला.
कमानीशी लावू गाडी.
हे बघा शंकर मंदिर नाही आलो रिक्षाजवळ. जस्ट क्रिस यांचे जिगर यांचे आणि आर्यनच्या घरी पाय पडून आले. काही सर चाललोय हर्षांच्या पाय पडला, मग तिची डायरेक्ट जाऊ घरी. घरी गेल्यावर ताजर पडायला आरती असेल ती आरती करू. मग रात्री नंतर Lalbagh ला तो ब्लॉग वेगळा असेल, नक्कीच उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
आता कॅन्सल झाला,
खूप भारी Lalbagh ला खूप मजा येईल. भाऊचा कॅन्सल झाला का रे भाऊ?
आता कॅन्सल झाला.
कुठं गणपतीला गेलता का सगळ्यांचे? कुठं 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 गेलतास? हा
दादूबाला.
पाय पडला? कसा पाय पडला दाखव. मग चालला कुठं?
गणपती.
कुठं गणपती? काय विसर्जन चालू आहे इथं आणि शरीर भेटला इथं. हा आर्यन चालू युनिट गेला, हे उभे झाले आर्यनसोबत.
शरीर व्हायचं.
दोघं पण आले ना. तू कुठे चाललाय पण? हट. आणि आता विसर्जन झालंय, खूप लोक बाप्पाला घेऊन चालले असती असती विसर्जन करायला. नाही सगळे आपल्या टीव्हीला लागतात कालचा. आणि आलेले
नक्कीच फॉलो करा.
ताये.
गाईस मग मस्त तर पाय पडून आलतो. सकाळी बोललो Lalbagh ला जाणार आहे, चाललो आता Lalbagh ला. आम्ही 5-6 जण आहेत.
दोन दोन मोबाईल एकाचा नाही
गाईस बघूया किती हा ब्लॉग वेगळा असेल आणि कॉटन ग्रीनला गेल्यावर तिथला दुसरा ब्लॉग चालू होईल. तर नक्कीच उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल होणार आहे. तर निघलो आता जायला, आज सोबत आहे. बोले बोले बोल. अरे बे तू इथं नाही आला आता.
मेंढी.
आणि जेव्हा पण आलाय तर रोहित भाऊ घ्यायला येतो, निघता डायरेक्ट रांजणपाडा.
ही त्याला फोन कर, समोर त्याला फोन कर समोर.
गाईस भावाला रॉयल ट्रेन मस्त रिक्षा चाललो रांजणपाडा.
7 जण नेशील का?
अजून 7, अजून आम्ही 2 जण आमचे ऍड होणार आहेत.
7 जण आम्ही. हा नाही नाही
एक पारस आहे, अजून एक काय तो भाऊच आहे वाटतं.
ट्रेन गेली तर मग बेला आपण.
चला येतो भाऊ, भाऊ धन्यवाद. चला गाईस आता पोचलो स्टेशनला. आता अक्का काउंटर खाली आहे आणि गाईस धावा 5 मिनिटं. गाईस आता चाललोय. तो आवाज नाही येत होतो. कधी बघलाय का? अक्का स्टेशन खाली, पूर्ण स्टेशन खाली, एक लोक नाही इथं. गाईस अख्खी ट्रेन खाली, अख्खी ट्रेन खाली. गाईस देखल्या बेलापूरला पोहोचलोय. इच्छा आहे कॉटन ग्रीन, बेलापूर सिटी. जस्ट पोहोचलोय कॉटन ग्रीनला. सगळी पब्लिक चालली आता Lalbagh लाच. ही बघा ट्रेन. चाललोय, उतरलोय कॉटन ग्रीनला आणि लाईटी चाललेले आहेत. खूप मोठा सण असतो गणपतीचा. सो गाईस जस्ट पोहोचलोय कॉटन ग्रीनला. तर हा ब्लॉग इथंच संपवतोय आणि वेगळा ब्लॉग चालू करतोय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग बघितला असेल मस्त की पाय बिय पडला गेलतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर Like, शेअर, कमेंट, subscribe करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. Bye guys.